सामान्य जनतेची फसवणूक करणाऱ्या, मग तो राज्यकर्ता असू द्या, प्रशासकीय अधिकारी असू द्या, अन्य कोणी VIP असू द्या, खरंच जोड्याने मारलं पाहिजे. इतकं कठोर बोलण्याचं कारणच ते आहे. परवा सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, एक साधारण 8 दिवसापूर्वी निकाल दिलेला आहे. इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये असलेले 29 बंगले भुईसपाट करा आणि येत्या 8 दिवसात नव्हे तर कदाचित 2-3 दिवसामध्येच हे 29 बंगले महापालिकेचं अतिक्रमण पथक तिथे जाऊन पाडून टाकणार आहे, भुईसपाट करणार आहे. 29 कुटुंब रस्त्यावरती येणार आहेत. अक्षरशः कोटी कोटीचे बंगले आहेत, नदीच्या पात्रात भराव टाकून बांधलेले ते बंगले आहेत. याच्यामध्ये त्यांची ह्या सर्वसामान्य माणसांची इतकी मोठी घोर फसवणूक झाली. आज जाणीवपूर्वक त्या स्पॉटवरती जाऊन आलो, त्या लोकांशी चर्चा केली, माहिती घेतली. बिचारे अक्षरशः हाय मोकलून रडतायत. वाईट परिस्थिती, प्रचंड वाईट परिस्थिती. पिंपरी चिंचवड शहरातला हा फक्त एक नमुना आहे. अशा प्रकारे जवळपास 2 ते 2.5 लाख बेकायदा बांधकामं आहेत. नदीपात्रातली जवळजवळ 3.5-4 हजार बांधकामं आहेत. इंद्रायणी नदी पात्रातलं हे फक्त एक विषय सांगितला. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. इंद्रायणी नदी पात्रातली बंगले पाडण्यासंदर्भामध्ये यापूर्वी 1-2 व्हिडिओ आम्ही केलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याच्याप्रमाणे हे बंगले पाडावे लागणार याविषयी दुमत असण्याचं काहीच कारण नाही. ज्याला राष्ट्रीय हरित लवाद, ग्रीन ट्रायब्युनल म्हणतो, NGT, त्यांनी पण या संदर्भामध्ये स्पष्ट आदेश दिलेले आहेत. नदी पात्रातले बंगले हे पाडून टाका. खास आज त्या ठिकाणी जाऊन आलो, तिथे पाहणी केली, त्या लोकांनी सांगितलेली सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. वस्तुस्थिती काय आहे, याच्यामध्ये या लोकांची कशी फसवणूक झाली, लोक सुद्धा ह्याच्यामध्ये अक्षरशः मूर्ख बनलेले आहेत. रिव्हर रेसिडेन्सी म्हणजे चिखली मोशी रस्त्यावरती, चिखलीपासून आपण थोडं पुढे वरती आलो की डाव्या बाजूला इंद्रा नदीच्या बाजूला जाणारा जो रस्ता आहे, SNBP शाळेच्या पुढे रिव्हर रेसिडेन्सी म्हणून 2000 सदनिकांची मोठीची मोठी सोसायटी आहे. जवळजवळ एक मार्च 20 वर्षापूर्वी ती बांधलेली आहे. ती सोसायटी बांधताना त्या बिल्डरने, पुण्यातला बिल्डर आहे, चोरडिया की परमार असं काहीतरी नाव आहे, त्या बिल्डरने नदी पात्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भराव टाकला. त्याची ती स्कीम सुद्धा अक्षरशः ब्लू लाईन मध्ये येत होती, परंतु त्यांनी ती मंजूर करून घेतली, सोडवली आणि ब्लू लाईन भराव टाकून नदीच्या पुढे गेली. थोडक्यात ब्लू लाईन मधला फ्रॉड आहे तिथला. आणि ह्या ब्लू लाईन मध्ये जी 4-5 एकर क्षेत्र तयार झालं भराव टाकून, ते क्षेत्र भाजपच्या एका नेत्याने आणि जरे ग्रुप म्हणून एक मोठा ग्रुप आहे, त्यांनी मिळून ते विकत घेतलं. 5 एकर क्षेत्र आहे, 5 एकर क्षेत्र विकत घेतलं. जवळ 5 एकरमध्ये जवळपास ते 4 5 200 गुंठे होतात. त्याच्यामध्ये जवळपास 101 प्लॉट काढले, गुंठा, अर्धा गुंठा, 2 गुंठा, 3 गुंठे अशा प्रकारचे प्लॉट काढले. एक कॉलनी तयार केली. लोकांनी सुद्धा ते प्लॉट विकत घेतले. लोकांना हे लक्षात नाही आलं की नदी शेजारून वाहते, तिथे आपण घर कसं काय बांधू शकतो. परंतु याच्यात फसवणूक कुठे झाली, ज्यावेळेस ते प्लॉटिंग झालं आणि त्याचे बोर्ड लागले, इथून तिथून बोर्ड लागले होते, म्हणजे चिखली मोशी ह्या रस्त्यावरती मेन रोडवरती बोर्ड लागले होते की आर झोन झालेला आहे, ग्रीन झोनचा आर झोन झालेला आहे आणि त्या ठिकाणी प्लॉटिंग आहे. लोकांना ते खरं वाटलं, लोकांनी उड्या पडल्या अक्षरशः. 20 लाख, 15 लाख, 20 लाख असं करत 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 ते प्लॉट विकले. भाजपचा नेता, त्याला हे लक्षात आलं की हे अंगलट येऊ शकतं, तो तिथून निसटला आणि जरे ग्रुप म्हणून जो आहे तो त्याच्यामध्ये अडकला. आता ज्यावेळेस नदीपात्रात भराव टाकलाय, तो भराव टाकल्यावरती तिथे ती जागा नदीच्या पासून थोडी वरती आली. या संदर्भामध्ये एका वकिलाने न्यायालयामध्ये पहिले NGT मध्ये, नंतर हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट असं करत करत याचा निकाल लावला की नदीपात्रातला भराव टाकून बांधलेले हे बंगले अवैध आहेत, याच्यात दुमत असण्याचं काहीच कारण नाही. मुळात ह्या लोकांनी ज्यावेळेस प्लॉट विकत घेतले, खरेदी केले, त्यावेळेस त्याचा रितसर खरेदी खत झालं, 7/12 झाला. नंतर महापालिकेकडे परवानगी मागितली, पण महापालिकेने परवानगी दिली नाही कोणालाच, तर लोकांनी सरळ ते अवैध बांधून टाकले. अवैध बांधताना त्यावेळेस भाजपचे नेते मंडळी त्यांच्या पाठीशी होती. तुम्ही बांधा, तुम्हाला काय करायचं, आम्ही आहोत, असं म्हणत लोकांनी त्यांच्या भरोश्यावरती बंगले बांधले. जवळपास साधारण 64 बंगल्यांची ती स्कीम आहे, त्यापैकी 34ची बांधकामं बऱ्यापैकी झाले होत आलेली आहेत. 29 बंगले तिथे लोक आता राहत आहेत. आज आम्ही जाऊन आलो होतो तर एका ठिकाणी एका घरामध्ये विवाह कार्याचा मोठा समारंभ सुरू होता, पण त्यांना माहित नाही की 2 दिवसानंतरच ते सगळं भुईसपाट होणार आहे. इतकी वाईट परिस्थिती आहे. लोकांना तिथे नळ कनेक्शन मिळत नव्हते, रस्ता नव्हता. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हे सगळं माहिती होतं. 2018 पासून त्या ठिकाणी प्लॉटिंग नंतर बांधकामं सुरू झाली, म्हणजे आज 2025 आहे. 5-6 वर्ष तिथं हे बंगल्यांची बांधकामं चाललेली आहेत. प्रत्येक बांधकाम धारकाकडून प्रत्येक स्लॅबला 1-1, 2-2 लाख रुपये महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लाच घेतली, लाच घेतली, लाच घेतली. यासाठी म्हणतोय, त्या लोकांना दमदाटी केली, जर पैसे नाही दिले तर तुमची बांधकामं पाडून टाकू. बिचाऱ्यांनी प्लॉट घेतले 10-10, 20-20 लाखाचे, काही काहींचे 2-2, 3-3 गुंठे प्लॉट आहेत, काहींनी 25 लाखाला पण घेतलेले आहेत, त्यांनी लाख लाख रुपये दिले. आता ह्या गोष्टीला कुठले पुरावे नाही आहेत. ते लोक काय बोलतात, त्यांच्याशी काय संवाद झालाय तो तुम्हाला नंतर मी संपूर्ण संवाद दाखवणार आहे, त्यांच्या नावानिशी तो संवाद आहे.
तिथे नळ कनेक्शन पाहिजे तर नळ कनेक्शनसाठी प्रत्येकाकडून 10-10 हजार रुपये घेतले आणि नळ दिले. म्हणजे आपण जे म्हणतो अनधिकृत नळ, अधिकृत नळ, सब झूट आहे. पैसे दिले की सगळं विकत मिळतं महापालिकेमध्ये. प्रशासकीय राजवटीमध्ये किती भ्रष्ट प्रशासन आहे त्याचा हा एक उत्तम नमुना आहे. म्हणजे हे अधिकारी काय करतात, त्यांना लाईट कनेक्शन पाहिजे होतं, बरं तर नळ कनेक्शनसाठी तसे 2,500-3 हजार, जास्तीत 4,000 कोटी, 4,000 रुपये खर्च येतो. 10-10 हजार रुपये लोकांनी दिले, नळ कनेक्शन घेतले. कारण एकदा दगडाखाली हात सापडल्यामुळं ते सगळे अडकले होते. त्यांना वीज कनेक्शन पाहिजे होतं, MSCBच्या लोकांनी सुद्धा 15-15 हजार रुपये घेतले. जिथे 4-5 हजार रुपये खर्च आहे तिथे 15-15 हजार रुपये घेतले, वीज कनेक्शन पण दिले. जो प्लॉटिंग करणार आहे त्याने अंडरग्राऊंड ड्रेनेज करून दिलं होतं, रस्ता अजून कच्चाच आहे. ते बंगले पाहिल्यावरती आश्चर्य वाटलं. म्हणजे तिथे एक नदीच्या किनारी एक सुंदर मंदिर सुद्धा बनलंय. दस्तूरखुद्द आयुक्त शेखर सिंग सुद्धा तिथे व्हिजिट करून आले होते. त्यांनी सांगितलं मंदिर सोडून मी सगळं पाडणार आहे. परिस्थिती अशी आहे की गेल्या 4-5 वर्षामध्ये हे सगळं उभं राहत असताना महापालिका प्रशासन काय झोपलं होतं का? का पैसे दिल्यामुळं त्यांची तोंड बंद झाली होती? म्हणून चिडून असं म्हणावं वाटतं, संतापून म्हणावं वाटतं. ही सर्वसामान्य लोकांना त्यांना समजत नाही सोडून द्या, पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, बीट निरीक्षक, तिथला कनिष्ठ अभियंता, कार्यकारी अभियंता, प्रभाग अधिकारी यांना समजत नव्हत्या या गोष्टी. त्यांनी तत्काळ तिथं जर कारवाई केली असती, पहिला बंगला उभं राहतानाच जर तिथं हातोडा पडला असता, बुलडोजर लावला असता, पुढचे बंगले उभे राहिलेच नसते. पण आज 29 बंगले झालेत. एक बंगला असा पाहिला, एक शिलार म्हणून व्यक्ती आहे, त्यांचा बंगला जवळपास 3-4 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. इतका आलिशान प्रशस्त बंगला बांधलेला आहे. त्यांना नोटीस आली आहे, पण त्या तिथे ते घरमालक तिथे कोणीच नव्हते. त्यांना जर माहिती झालं तर म्हणे त्या मॅडम हायपर टेन्शनवाल्या आहेत, त्या अटॅकनेच जाते. इतकी वाईट परिस्थिती आहे. एकाच्या घरात लग्न होतं, तिथे लोक शुभ कार्यासाठी सगळे लोक जमलेले होते, पण तिथे महापालिकेचे अधिकारी आज सगळं पथक आलं होतं आणि त्यांनी अनाउन्समेंट केली की त्या 17 तारखेला या ठिकाणी अशी अशी कारवाई होणार आहे. सुप्रीम कोर्ट आणि NGTच्या आदेशानुसार या ठिकाणी सगळी बांधकामं पाडली जाणार आहेत, तुम्ही घरं स्वतःहून खाली करा, अन्यथा त्याला नुकसानीला कोणी आम्ही जबाबदार राहणार नाही. सगळ्यांमध्ये घबराट पसरली होती. महिला अक्षरशः हाय मुकून रडत होत्या. एक त्यांची चूक 100%, त्याच्याविषयी वादच नाही, परंतु ती चूक होऊ नये यासाठी महापालिका प्रशासनाने जी बोटचेपी भूमिका घेतली, जे पैसे घेऊन त्या लोकांना ती चूक करू दिली, त्यामुळे खरी तर केस महापालिकेच्या ह्या अधिकाऱ्यांवरती पहिली दाखल करायला पाहिजे. जसे ते अधिकारी दोषी आहेत ना, जे बांधकाम मालक, जे घर मालक दोषी आहेत, त्यांचं तर नुकसान होणारच आहे, ते आयुष्यातून उठतील, इतकी वाईट परिस्थिती आहे तिथे, तर त्यांचं नुकसान होणार आहे. पण ज्यांनी प्लॉट विकले त्यांच्यावरती काहीही कारवाई नाही, ज्यांनी नदीमध्ये भराव टाकला त्यांच्यावरती काहीही कारवाई नाही, ज्यांनी बांधकामं करून दिली ते पालिकेचे बीट निरीक्षक, कार्यकारी अभियंता, तिथले कनिष्ठ अभियंता जे कोणी असतील जबाबदार अधिकारी त्या प्रभागाचे, त्यांच्यावरही कुठली कारवाई नाही. कारवाई मात्र जे तिथे भरडले जाणार आहेत ते सगळे हे नागरिक भरडले जाणार आहेत. अत्यंत केविलवाणं चित्र आहे. आणि ह्याच्यामध्ये बांधकामं होऊ देताना ज्यांनी प्लॉटिंग केलं 5 एकराचं, तो 30-40 कोटी रुपये कमवून मोकळा झाला, त्यांनी हात वर केले, तो काही करू शकत नाही. ज्या लोकांचे पैसे गेलेत त्यांचे आयुष्याचे दागदागिने मोडून, उधार उसनवारी करून त्या लोकांनी स्वतःचे इमले बांधलेले आहेत. आम्ही 2-4 जणांच्या घरामध्ये जाऊन पण आलो, पाहिलं. फार आध्यात्मिक आणि साधी लोक आहेत फार, पण त्यांना इतकी वाईट परिस्थिती आहे की ते मला तर वाटतं रस्त्यावर तर येतीलच, त्याच्याशी वादच नाही. कोणाची पर्यायी व्यवस्था तिथं काही दिसत नाही तशी. त्यांना 5 कोटी रुपये दंड पण भरायला सांगितलं आहे सुप्रीम कोर्टाने. म्हणजे चूक ज्यांनी केली, ज्यांनी चूक केली ते कोण, ज्यांनी ते भराव टाकला तो पहिला दोषी आहे, ज्यांनी प्लॉटिंग केलं तो दोषी आहे, जे प्लॉट ज्यांनी विकले तो त्याच्यात दोषी आहे, बांधकामं होऊ देत असताना तिकडे डोळेझाक केली ते दोषी आहेत. त्यांना मात्र ह्याच्यामध्ये कुठेही शासन नाही. हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे. म्हणजे हे महापालिकेचं एक उदाहरण इंद्रायणी नदी पात्रातलं आहे. अशा प्रकारे शहरामध्ये अवैध बांधकाम होत असताना महापालिकेच्या प्रत्येक प्रभागातले अधिकारी, बीट निरीक्षक, हायकोर्टाने महापालिकेला अनधिकृत बांधकाम होऊ नये म्हणून 150 बीट निरीक्षक भरायची परवानगी दिली, महापालिकेने भरले. ते बीट निरीक्षक हे काम करत नाहीत. महापालिकेचे 50-50 हजार लाख रुपये पगार घेतात आणि उलट जिथे जिथे बांधकाम चालली तिथे स्लॅबला लाख 2 लाख रुपये पैसे वसुली करतात. अगदी उघड उघड आहे यात, म्हणजे दडवण्यासारखं काय नाही. याला पुरावे कुठलेही हातात मिळत नाहीत, परंतु ही वस्तुस्थिती आहे. ते लोक काय बोलतात ते ऐकल्यावरती तुमच्या लक्षात येईल. हे थांबलं पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ही तळमळ आहे. लोकांना अशा प्रकारे बांधकामं करू द्यायची, नंतर पाडायची. 2-3 महिला होत्या त्याच्यामध्ये, त्या सांगत होत्या, अहो आम्ही आमचं आयुष्य याच्यामध्ये घातलंय, हो माती झाली आयुष्याची, आता कुठं आमचं घर उभं राहिलंय. जर आम्ही पहिली वीट तिथे बांधकामात मांडली त्याच वेळेस जर हे तुम्ही विरोध केला असता किंवा पाडला असतं, आमचं पुढचं नुकसान झालं नसतं. आज 29 बंगले पाडणार आहेत, जवळपास नाही म्हटलं तरी 100 कोटीचं तिथलं नुकसान होणार आहे. म्हणजे वाळू, विटा, सिमेंट हे तर सगळं जाणार, स्टील हे सगळं जाणार, भुईसपाटच होणार आहे आणि कारवाई तर होणार. त्या लोकांनी पुन्हा आता सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशनचा प्रयत्न करतायत. ते लोक परत निवेदन तयार करून ते महापालिका आयुक्तांकडे गेले की कारवाई किमान आता तरी थांबवा, 6 महिन्याची मुदत द्या, पर्याय पाहू. त्या लोकांना असंही सांगण्यात आलेलं आहे काही लोकांना की जमीन मालक तुम्हाला हे संपूर्ण 5 एकर क्षेत्र हे कोणातरी एका मोठ्या व्यक्तीला विकणार आहे, त्यासाठी हे सगळं सपाट करायचं आहे. म्हणजे थोडक्यात कुदळवाडीचा प्रकार. बांगलादेशी आहेत म्हणून सगळं कुदळवाडीचं भुईसपाट केली आणि आता ते टीपी स्कीम तिथं करतायत.
अशा प्रकारे राज्यकर्ते जर सर्वसामान्य लोकांना असे नडायला लागले, भरडायला लागले, तर अशा राज्यकर्त्यांना काय करायला पाहिजे हे तुम्ही ठरवा. हे इंद्रायणीनगरच्या नदीपात्रातलं 29 बंगल्यांचं फक्त एक उदाहरण नाही आहे, असे अनेक उदाहरणं आहेत. याच्यामध्ये सामान्य जनतेची कोणीही बाजू घ्यायला आता तयार नाही. राज्यकर्त्यांनी सुद्धा हातवर केलेले आहेत. तिथे अनेक जण असे आहेत ज्या 29 100-125 लोकांची ते आता तिथे कुटुंब राहतात, ते 100-125 लोक राहतात सगळे मिळून, त्यांनी भाजपलाच मतं दिलेली आहेत. अधिक काही मी जास्त बोलणार नाही. प्रश्न असा आहे, याला जबाबदार कोण? चोर सोडून संन्यासाला फाशी. जे खरे चोर आहेत त्यांना मात्र काही नाही. आयुक्तांना या संदर्भात आता प्रशासनाला आदेश दिलेले आहेत की कारवाईची तयारी करा म्हणून. 17 तारखेला कारवाई होणार असं त्यांनी अनाउन्समेंट तिथे केलेली आहे, असं पण ऐकण्यात आलंय. उद्या परवा 2 दिवसामध्येच कदाचित ते सगळं भुईसपाट करतील. हे एक उदाहरण आहे. शहरामध्ये असे अनेक स्पॉट आहेत, पण ज्यावेळेस कोर्ट सांगतं त्यावेळेस प्रशासन कारवाई करतं. मुळात अशा चुका होऊच नाहीत, अशी बांधकामच होऊ नयेत यासाठी प्रशासन काही काम करणार आहे की नाही, त्यासाठी प्रशासन त्यांचे अधिकार दाखवून अशी बांधकामं होऊच नये यासाठी प्रशासनाने जे प्रयत्न केले तर या पुढच्या काळामध्ये किमान होणारं नुकसान सामान्य जनतेचं ते होणार नाही. अनेक लोकांना कायदे कानून तितकेसे परिचित नाही आहेत, कागदपत्रांची माहिती नसते. खरेदी खत झालं, सातबारा झाला, महापालिकेचं पाणी मिळालं, महापालिकेचा टॅक्स, तिथे ज्या 29 बंगले आहेत त्या बंगल्यांना सगळ्यांना महापालिकेचे नंबरिंग केलेलं आहे, त्यांच्याकडून टॅक्सची आकारणी केलेली आहे. पण त्यांना टॅक्स भरत नव्हते ते, तर त्या लोकांना दमदाटी करून टॅक्स भरायला लावले. म्हणजे इतकं सगळं आहे. लोकांना वाटलं आपलं नियमित झालं, तसं काहीच नाहीये. अशा चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत त्यासाठी महापालिका आयुक्तांनी तुमच्या संबंधित प्रशासनातील जे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे. हे 29 लोक तर भरडले जाणारच आहेत, पण ज्यांनी ज्यांनी या संदर्भामध्ये चुका केलेल्या आहेत, काम चुकारपणा केलेला आहे, अशा भ्रष्ट अधिकारी कर्मचारी जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई करायचं धाडस शेखर सिंह दाखवतील का? आयुक्त शेखर सिंह यांची 10-15 दिवसात बदली सुद्धा होणार आहे, म्हणजे असे कानावरती खबर आहे, ते जातील. पण तो हे सगळे बाकी नंतर जे चुका करणार आहेत ते सगळे सुटून जातील. किती वाईट परिस्थिती आहे. जनहो, याचा कुठेतरी गांभीर्याने विचार करा. प्रशासनाला जा विचारायला शिका. स्थानिक तिथली मंडळी काय म्हणतायत त्या संदर्भातली संपूर्ण त्यांच्याशी केलेला संवाद हा पुढे ऐका तुम्ही, म्हणजे तुम्हाला नंतर वस्तुस्थिती काय ते लक्षात येईल. ओके, धन्यवाद. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB today मध्ये आपलं स्वागत आहे.
गेले आठवडाभर एक विषय महत्त्वाचा पिंपरी चिंचवडला गाजतोय, तो म्हणजे इंद्रायणी नदी पात्रामध्ये जे काही बंगले आहेत, भराव टाकून बंगले बांधले, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय ते पाडा, महापालिकेला आदेश दिला, NGTने सुद्धा म्हणजे राष्ट्रीय हरित लवाद त्यांनी सुद्धा सांगितलं ते पाडा. त्या स्पॉटवरती, ज्याला आपण ग्राउंड झिरो म्हणतो, त्या स्पॉटवरती जाऊन आम्ही नेमकी वस्तुस्थिती काय आहे, त्या नागरिकांचं काय मत आहे ते जाणून घेणार आहोत. कारण परिस्थिती अशी आहे की जवळपास 29 बंगले, जवळपास हे क्षेत्र फार मोठं आहे. याच्यावरती सुरुवातीला हे 5 वर्षापासून प्रकार सुरू आहे. महापालिकेने त्यावेळेस काम सुरू असताना काहीही केलं नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सरळ सरळ बांधकामं होऊ दिली, त्यांच्याकडून पैसे घेतले, लाख लाख 2-2 लाख रुपये घेतले, बांधकामं करा, कोण काय करत नाही अशा पद्धतीने महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती पैसे काढले, नंतर ही बांधकामं झाली. खरी तर कारवाई त्यांच्यावरती पहिली फौजदारी दाखल झाली पाहिजे, परंतु आता हे सगळे लोक त्याच्यामध्ये भरडले जाणार आहेत. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, ही सगळी कामं, ही सगळी बांधकामं भुईसपाट करा असं सुप्रीम कोर्ट सांगते. महापालिकेचे अधिकारी आज इथे आलेले आहेत, ते त्या सगळ्या घरांची पाणी कनेक्शन तोडतायत, लाईट तोडणार, ती कारवाई त्यांनी सुरू केलेली आहे. आपण प्रत्यक्ष नागरिकांशी या विषयावरती बोलू.
मी बोलतो की माझं असं मत आहे की ही घरं वाचवायलाच पाहिजे आपण. आणि सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिलेली, मला वाटतं ऑर्डरमध्ये महेश पाटील सांगत होते की 6 महिन्याचा अवधी दिला आहे, तर आज इथं पाण्याचे कलेक्शन तोडायला आलेले, काय एवढी घाई काय आहे? जरा सुप्रीम कोर्टने लगेच सांगितलं नाही की तुम्ही उद्याच्या उद्या तोडा, जरा जरा थांबा. जशी लोकांची मागणी आहे ना की याचा रिसर्वे झाला पाहिजे, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की इथं सर्वे जो झालेला आहे की जे मार्किंग झालेलं आहे ब्ल्यू लाईनचं ते चुकीचं आहे. तर रिसर्वेची मागणी त्यांनी केली आणि वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटनी मला वाटतं की त्यांनी आदेश दिलेला आहे PCMC की तुम्ही रिसर्वे करा. रिसर्वे होऊ द्या ना, एवढी काही घाईची काही गरज नाहीये.
बरोबर. आता आपण बोलू. मला तुमचं नाव सांगा आणि पुढे सांगा.
माझं नाव महेश पाटील. मी गेली तर 4 वर्ष झालं राहतोय. तर खरं म्हणजे मला सर सांगायचं एक आश्चर्य असं वाटतंय, ज्यावेळेस आम्ही इथं ज्यावेळेस सुरुवातीला घरं बांधत होतो त्यावेळेस हा PCMCनं का अडवलेलं नाही? ज्यावेळेस आम्ही पहिली वीट चढवली त्यावेळेस PCMCनं आम्हाला का अडवलं नाही? त्यावेळेस जर आम्हाला अडवलं असतं तर अशी परिस्थिती आलीच नसती. आणि दुसरी त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, आम्ही ज्यावेळेस आम्ही खरेदी खत करत होतो, ह्यांनी रजिस्ट्रीचे पैसे घेतले, टॅक्स घेतला, लाईट बिल घेतलं, पाणी बिल घेतलं, ही सर्व घेतल्यानंतर अनधिकृत का? का आम्ही त्यांच्यामध्ये फक्त 29 लोक दिसतोच का? पिंपरी चिंचवड शहरामध्ये ब्ल्यू लाईनमध्ये आणि त्याचबरोबर अनधिकृत साधारण 3 लाख घर आहेत. तर 3 लाख घरांमध्ये आम्ही काय पाकिस्तानामधून आलोय का की आमच्यावरच फक्त कारवाई करायची? हा खूप मोठा अन्याय आहे. आणि ह्या गोष्टीसाठी ज्यांनी प्रवर्त पुढे केलेला आहे, ब्ल्यू लाईनची पहिली खरेदी खतच झालं नाही पाहिजे, तो अधिकारी शोधा, त्याच्यावरती पहिली कारवाई करा. रजिस्ट्री कोण केलं त्याच्यावरती कारवाई करा. त्याच्यानंतर इथं ज्यांनी घरं बांधण्यासाठी परवानगी दिली किंवा नाही परवानगी दिली, ज्यांनी पैसे घेतले त्याच्यावरती कारवाई करा. तुम्ही त्याच दिवशी अडवलं असतं, परवानगी दिली म्हणजे पालिकेनं अडवलं नाही याचा अर्थ परवानगी दिली ना, परवानगीचा काय संबंध आहे?
पालिकेने परवानगी दिली?
पैसे घ्यायचे ते.
बघा, माझं नाव गणेश खोळे आहे. ठीक आहे. ही जी केस चालू आहे, जी आपण एकदम चर्चेमध्ये आहे, ती केस तुम्ही डेट पाहाल तर नावातच डेट आहे त्याची 2020.
आणि हे जग जाहीर आहे, आम्ही खरेदी खत 2021 मध्ये केलंय. मग एक सुप्रीम कोर्टला किंवा NGT या देशाच्या न्यायालयाला कळायला पाहिजे होतं, जर का हे केस झाला चालू 2020 मध्ये आणि आम्ही घरं घेतली 2021 मध्ये किंवा जागा घेतली 2021 मध्ये, तर आम्ही गुन्हेगार कसं? म्हणजे आमचं पक्ष न ऐकून घेता डायरेक्ट, कारण आम्ही इझी होतो त्यात, म्हणजे स्केप गोट बकरा होतो आम्ही, आम्हाला डायरेक्ट आमच्यावरती सगळं ढकललं आणि सगळे बाजूला झाले.
ती पहिली केस कुणावरती होती?
ह्याच्यात ही पहिली केस होती चोरडे यांच्या नावावरती, हे रिव्हर रेसिडेन्सी बांधली त्यांच्यावरती होती की त्यांनी भर टाकली, ती सगळी केस सरकवली आमच्यावरती. हे ते किती पैसे खाल्ले, कोणी पैसे खाल्ले हा प्रश्न विचारा. आम्हीच ह्याच्यात का बसतोय? म्हणजे एक एकदम सिंपल आहे. आता न्याय सुप्रीम कोर्टच्या ह्याच्यामध्ये पण दिलंय, डेट 2021ची आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टने स्वतः ते पाहिलंय की आम्ही 2021 मध्ये खरेदी खत केलंय, पण जर का केस 2020 मध्ये चालू झाली तर आम्ही गुन्हेगार कसं?
नाही, मला हे सांगतो, तुम्ही सगळ्यात महत्वाचा उल्लेख केला की रिव्हर रेसिडेन्सीचे जे बोर्ड चोरडिया होते त्यांनी, म्हणजे परमार थोडक्यात ते, हा हा, तर त्यांनी इथे भराव टाकला, मग पहिली केस त्यांच्यावरती होती.
हा सगळ्यात प्रश्न. हा हा बरोबर. हा, त्यांनी टाकला नाही टाकला साहेब मला माहिती नाही, मी तर इकडे नव्हतो, पण केस त्यांच्यावरती होती आधी.
अच्छा,
ही 2021 ची केस त्यांच्यावरती होती.
हा हा,
त्याच्यानंतर आम्ही तर 2021 मध्ये त्याची पार्टी झालो, म्हणजे आमच्यावरती म्हणाली. आणि तुम्ही जर का केसचे सिनॉप्सिस वाचाल, स्टार्टिंगमध्ये त्यांच्यावरती त्यांनी टाकलं हे टाकलं चालू आहे, आणि एंडला हे 31 लोक जिम्मेदार आहेत आणि ह्यांनी सगळा फाईन भरावा, म्हणजे हा कुठला न्याय आहे?
5 कोटी रुपये.
बरोबर. त्याच्यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टाने आमचं एकदा पण ऐकलं नाही, सरळ आम्हाला फेटाळून टाकलं. म्हणजे आमची ऐकणी पण घेतली नाही. आमचा लॉयर चुकला, कोण चुकला, आता हे मी तर सामान्य माणूस आहे साहेब, मी पैसे कष्टाचे जमा करून त्या लॉयरला दिले, बरोबर, आम्हाला काहीच माहिती नाही यातलं. तो म्हणतो तुमचा बेंच बसला नाही, मग आमच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. जो डेव्हलपर आहे त्याच्या हातापाय जोडल्या, त्याच्या साईडने आम्ही केस लढायला लागलो. त्यांनी ते आमच्यासाठी उभा राहिले आणि त्यांनी केस परत दाखल केला.
दुसरी गोष्ट, जसं आता गणेशनी सांगितलं, 2001 2011चा तुम्ही गुगल मॅप जर पाहिला, त्याच्यामध्ये जसं त्यावेळेस होतं 2011ला, त्यावेळेस आज पण तसंच आहे. त्यांनी जे म्हणतात नाही भराव टाकला भराव टाकला, एक जे आमच्या विरोधात जे तानाजी गंभीरे म्हणून ज्यांनी केस केलेली आहे त्यांनी प्रत्यक्षात काय कुठल्या गोष्टी बघितल्या नाहीत. पुन्हा बरोबर त्यांचं काहीतरी वाकडा असेल किंवा विरोध असेल, फक्त विरोधापोटी आमचा बळी घेतला जातो. कुठल्याही प्रकारचा आम्ही आतापर्यंत एक चाराण्याचा पण आम्ही इथं भराव टाकलेला नाही. आणि त्यांनी फक्त काय सांगितलंय, कोर्टामध्ये सिद्ध केलंय की यांनी भराव टाकलेला.
मी जयवंत खुळे. 2018ला केस चालू झाली. 2018 पासून ती केस कुणावरती होती? रिव्हर रेसिडेन्सी, चोरडिया वगैरे ह्यांच्यावरती होती. त्याच्यानंतर आम्ही 2021ला घेतलं. ज्यावेळी आम्ही रजिस्ट्रेशनला गेलो त्यावेळी ब्ल्यू लाईनमध्ये जर आहे तर रजिस्ट्रारने आमचं रजिस्ट्रेशन करायला नाही पाहिजे होतं, ते का केलं? दुसरी गोष्ट, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आम्हाला जे ह्यांनी नोटीस पाठवल्या त्या आम्हाला डायरेक्ट मिळालेल्या नाहीत. सगळ्या सगळ्या त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन पडलेल्या होत्या. आम्ही कोर्टामध्ये अप्रोच झालो नाही, आमचं कुठेही म्हणणं मांडलं गेलं म्हणजे हे केलेलं नाही. आम्हाला बोलायला पण चान्स दिला नाही. आणि आम्ही जर आम्हाला बोलायला चान्स दिला नाही तर आम्ही कुठल्या बेसिसवरती आम्ही ते ह्याला हे करायचं? आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा, NGTने तर निकाल दिला इथे, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात आम्ही गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने पण आम्हाला डिसमिस केलं.
तर फेटाळ बरोबर.
टाळल्यानंतर त्यांना माननीय जज साहेब त्यांनी त्या कमीत कमी त्याची स्टडी केली पाहिजे होती की केस कुणावर होती आणि एंड कुणावर करतोय आपण. हे बंगलेवाल्यांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? गरीब लोकांनी पूर्ण आयुष्याची कमाई लावून इथं बंगले बांधलेले आहेत.
नाही, मुद्दा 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 सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
मी तुम्हाला PCMC घाई सांगतो, ठीक आहे. त्या NGT केसमध्ये लिहिलं होतं, जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत जागेची खरेदी विक्री होऊ नये.
अच्छा, असं लिहिलंय.
हा 27वा पॉईंट आहे त्या केसमध्ये. मी तुम्हाला आता हे दादा काढतायत, मी तुम्हाला दाखवतो. त्या काळात तरी खरेदी विक्री झाली म्हणजे ह्याला कोण जबाबदार आहे? मी तर सामान्य माणूस साहेब, मला माहिती नाही. मला तुम्ही घर विकणार आहे, मी आलो सही करायला, मला माहिती आहे का हे बंद आहे नाही आहे? त्यात स्पष्ट वेळ लिहिलं होतं. तरी पण त्यांनी हे उघडलं, तरी पण त्यांनी हे रजिस्ट्रेशन ओपन केलं करण्यासाठी. आम्हाला R2चे बोर्ड दाखवले, R2चे बोर्ड दाखवून हे केलं.
आर झोनचे बोर्ड दाखवले,
R2चे बोर्ड दाखवले, R2चे बोर्ड दाखवले. आर झोन घेऊन साहेब 33 लोक तरी डोळे बंद करून जागा घेणार नाही. आम्ही आर झोन बघून घेतली, ते सगळं झालं.
आर झोन दाखवलं याच्यामध्ये.
आर झोन
100 लोकांनी घेतला, 100 लोकांनी घेतलाय.
मोठे मोठे बोर्ड लावले,
हे दिसतंय की माहित नाही तुम्हाला.
मोठे मोठे बोर्ड लावले चौकात.
कोणी कोणी लावले पण बोर्ड?
मी तुम्हाला आणखीन सांगतो. आम्ही PCMC कडे गेलो, PCMC आम्ही पाटबंधाऱ्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला लेटर दिलंय की पाटबंधाऱ्यांनी, आणि त्यांनी प्रत दिली आहे PCMC महानगरपालिका यांना सगळ्यांना प्रत दिली ही, बरोबर.
पाटबंधाऱ्याने. हा हा.
याचं उत्तर महापालिका दिली नाही. आम्ही 2 दिवस पहिले एक लेटर दिलंय महानगरपालिकेला की तुम्ही ब्लू लाईनचा सर्वे करा, आणि आम्ही फेअर, एवढं सगळं आमच्यावर अनफेअर होऊन पण आम्ही एवढं फेअर बोलतोय की सर्वे करा, जर का आम्ही चुकलो तर काय असेल तर आम्ही दंड तयार आहे ते हे करायला. त्याचं उत्तर दिलं नाही महानगरपालिकेने.
ही संपूर्ण माहिती मिळाली, घर पाडणार आहेत. सुरुवातीपासून जरा सांगा, तुम्ही घर घेतलं त्यावेळेस तुम्हाला हे माहिती नव्हतं?
काहीच नव्हतं सर आम्हाला. मी वनिता नाणेकर.
पहिले नाव सांगा.
मला हे काहीच माहित नव्हतं की ही जागा कशी काय. इथं आर झोन बोर्ड होता, आर झोन बोर्ड वाचला की हा प्लॉट इथे आहे म्हणून आम्ही प्लॉट पाहिला. जेव्हा म्हणजे बिल्डरचा ऍड्रेस होता त्या ऍड्रेसवर गेलो, तिथं पाहिलं तर तिथं प्रॉपर आम्हाला दाखवण्यात आलं की हा आर झोन आहे म्हणून. आणि आम्हाला काय करणार, सामान्य माणसं, ब्लू लाईन कुठे आहे, काय कुठे आहे. आणि खरेदी खत सर, खरेदी खत झालं, सगळं झालं, 7/12 झाला, आम्हाला टॅक्स आला, पाणी आलं, आम्हाला लाईट आली, हे कोणत्या बेसवर आलं? आणि ज्यावेळेस बांधकाम करायची, ज्यावेळेस आमचा पाया भरतो आणि स्लॅब उभा राहतो, त्यावेळेस डायरेक्ट पालिकेचे लोक यायचे आणि पैसे मागायचे की तुम्ही बिंदास घर मागा, एवढे एवढे पैसे द्या. एक एक आणि दीड दीड लाख रुपये ते पालिकेच्या साहेबांनी घेऊन गेले. तेव्हा नाही वाटलं.
कोणाकडे, तुमच्याकडे घेऊन गेले का?
प्रत्येकाकडून घेऊन गेले, एकटी मी नाही. इथं जेवढी 33 घरं उभी आहे ना, त्या प्रत्येक 33 घरातून उचलून घेऊन गेले.
थांबा थांबा, एक एक एक.
प्रत्येक 33 घरातून घेऊन गेले. स्लॅब, हा स्लॅब प्रमाणे त्यांनी पैसे घेऊन गेलेले. आणि सर इथं सामान्य लोक राहतात, कुणी अख्ख्या आयुष्याची पुंजी लावली, कुणी धुणं भांडी करून घर उभं केलंय, कुणी अख्ख्या म्हणतात ना, आता ह्या काकांनी समजा रिटायरमेंटचा अख्खा पैसा लावलाय, त्यांनी काय करायचं? ज्यांचे आता म्हातारपण आलंय, त्यांनी घर बांधलंय, त्यांनी हे पडल्यानंतर कुठं जायचं?
मी सुमन बोलतीये.
पण इथे काहीच नाही. केस तुमची कधीपासूनची गुंतवलंय आम्हाला तुम्ही, हे पूर्णपणे चुकीचे. कोर्ट पण नाही ऐकत, कोणीच ऐकत नाही. पाली ज्यांनी पैसे खाल्ले ते पण नाही ऐकत आहे आता.
नाही नाही ना, पण तुमच्याकडनं कोण घेऊन गेलं 1 लाख रुपये? तुम्ही कॅश दिले.
शिरसाट, शिरसाट नाव,
शिरसाट नाव होतं त्या माणसाचं,
शिरसाट, शिरसाट, शिरसाट,
हा हा.
शिरसाट
सांगून टाक.
शिरसाट नाव होतं त्याचं. त्यांनी आम्हाला स्लॅब प्रमाणे पैसे घेतले आमच्याकडे. पूर्ण चौकापर्यंत आर झोनचे बोर्ड होते आमच्या पेपरवर. माझं घर अर्ध येण्यात येतं, तुम्ही मला दाखवा ब्ल्यू लाईन कुठे आहे? माझं घर अर्ध येण्यामध्ये, मग मी येण्यामध्ये भर टाकली का? आणि मी एक सामान्य व्यक्ती एवढी भर कुठून आणू?
काय काय म्हणते ते तुम्हाला?
अहो, इथं धुणं भांडे करून घर उभे करणारे ते कुठून भर का टाकायला पैसे आणणारे?
नाही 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 नाही, सांगा नंतर बोला.
आणि पहिलं घर झाल्यावर पडायला पाहिजे होतं.
किरण, माझं नाव किरण गाडे. ऐका, हे जे आता जी कारवाई चालू आहे ही कारवाई एक बंगला बांधला तेव्हाच व्हायला पाहिजे, जी सुरुवात झाली तेव्हाच व्हायला पाहिजे होती. 29 बंगले झाले त्यानंतर जर नोटीस येत असेल तर ही पूर्णपणे चुकीचं आहे. त्यावेळेस काय महानगरपालिका झोपी गेली होती का? त्याच्यानंतर लाईट आली आहे, पाणी आले, सगळं आलंय, रस्ते केले इथं,
रस्ते केले,
हे सगळं कोणी दिलं तुम्हाला?
टॅक्स येते, पालिकेचेच लोक येतात ना.
हे कोणी दिलं?
हे काम हे पालिकेचंच आहे.
नंबर आहेत आमच्या घरांवरचे नंबर.
हा,
पण यांनी खूप फसवणूक केली आमची हो.
काय फसवणूक काय केली तुम्ही?
भरावा आणि मी नाही टाकलं तरी ते म्हणतात का तुम्ही भरावा टाकला म्हणून. टॅक्स घ्यायचं, पाणी दिलं, मग अगोदरच विचार करायचा ना त्यांनी. मग
रस्ते बांधले इतक्या लोकांनी, हे एवढे घर.
मग बांधले नसतं ना, एक बांधलं तेव्हाच त्यांनी व्यवस्थित हे करायचं, बाकीच्यांना सांगायचं ना बांधू नका म्हणून.
मी काय म्हणते, तुम्ही जर आमच्या बाजूने ना, तुम्ही सगळे चला म्हणा, आम्ही इथं जाणार नाही प्रोटेक्शनला. गोरगरिबांचे घरं तोडतात, आम्ही प्रोटेक्शनला जाणार नाही. हे बोला प्रॉपर, तुम्ही लोक, तुम्ही आमच्या बाजूने उभे राहा.